नमस्कार. उरुळी कांचन येथील ज्योती ज्योती झुरंगे यांच्या मेलोडी ट्रॅव्हल्सतर्फे आमचा सदुसष्ट लोकांचा ग्रुप या काश्मीर टूरवर आलेला आहे. तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला, आम्ही अगदी तिथून तीन चार किलोमीटरवरच होतो. हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री अकरा वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जेथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेले आहे. आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वयोवृद्ध महिला वगैरे आहेत. तर एखाद्या परिस्थिती खूप खूप अवघड झालेली आहे. पूर्ण काश्मीर बंद आहे, आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही. तरी माझी आपल्या परिसरातील आमदार श्री माऊलीआबा कटके, आपले खासदार मोहोळ साहेब, विमान वाहतूक मंत्री, नंतर शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आम्हा सर्वांना सुखरूप पुण्यापर्यंत पाठवून देण्याची सर्वांना विनंती करतो. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे आपण सगळे आपल्या दौंड, शिरूर, हवेली येथीलच रहिवासी आहोत आम्ही. तरी लवकरात लवकर आम्हाला इथून पुण्याला नेण्याची व्यवस्था करावी ही आपल्याला नम नम्र विनंती.
कालच आपले civil civil aviation minister Muralidhar Mohol साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांच्या बोलण्यातनं असं जाणवतं की ते लवकरात लवकर आम्हाला पुण्याला नेतील. पण इथे वातावरण खूप गंभीर आहे, लहान मुलं आहेत, महिला आहेत, सगळे घाबरत आहेत. तर तात्काळ आम्हाला मदत व्हावी ही विनंती प्रशासनाला. आणि दुसरी गोष्ट, आपली भारतीय सेना झाली, आपले नेते झाले, आपलं प्रशासन झाले, यांच्यावरती आमचा खूप विश्वास आहे आणि आम्ही दुसरं कोणतंही धाडस करणार नाही स्वतःहून बाहेर पडण्याचं. या विश्वासामुळे आम्ही कुठलंही धाडस करत नाही आहोत आणि आम्हाला आपण मदत करावी ही विनंती.